नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Bhosalesirjakhale या चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये संचातील घटकांची संख्या, number of elements in a set या उपघटकाचा आपण अभ्यास करणार आहोत. हा उपघटक अत्यंत महत्त्वाचा आहे. उदाहरणाच्या माध्यमातून सूत्र तयार करून दाखवलेलं आहे, ते आपण अभ्यासणं गरजेचं आहे. समजा ए बरोबर 3, 6, 9, 12, 15 या 5 घटकांचा संच आहे. म्हणजे या संचात 5 घटक आहेत, म्हणून नंबर ऑफ ए बरोबर 5. त्यानंतर बी या संचामध्ये 6, 12, 18, 24, 30 आणि 36 हे घटक आहेत, म्हणून नंबर ऑफ बी बरोबर 6, 6 घटक आहेत. ओके, आता संयोग संच आणि छेद संच यांच्यातील घटक, नंबर ऑफ ए अधिक नंबर ऑफ बी या दोन संचामधील घटकांची बेरीज झाली 11. बीतले 6 आणि हे 5 11. हे पहिलं समीकरण म्हणा. ए संयोग बी, ए संयोग बी या दोघांचं एकत्रीकरण केल्यानंतर आपणास 3, 6, 9, 12, 15, 18, 24, 30, 36 मिळते. रिपीट झालेला घटक पुन्हा लिहायचा नाही, म्हणून नंबर ऑफ ए संयोग बी 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 आणि 9 घटक आहेत. ओके, हे समीकरण दुसरं. 6 आणि 12 हे सामायिक घटक सोडले तर पहा 9 घटक होतात. ए संयोग बी मध्ये 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 आणि 9. 6 आणि 9 डबल असणारा सोडला. ठीक आहे, ओके. ए संयोग बी बरोबर 9 हे दुसरं. त्यानंतर ए छेद बी काढू. ह्या ए छेद बी मध्ये सामायिक घटक आहे 6 आणि 12 आपण पाहिला, म्हणजे नंबर ऑफ ए छेद बी बरोबर 2. आता ए संयोग बी मध्ये 9 घटक आहेत आणि या ठिकाणी नंबर ऑफ ए अधिक नंबर ऑफ बी मध्ये 11 घटक आहेत. खरं तर या ठिकाणी या 11मधून म्हणजे नंबर ऑफ ए अधिक नंबर ऑफ बी मध्ये म्हणजे 11मधून नंबर ऑफ ए छेद बी म्हणजे 2 हे घटक वजा केल्यानंतर आपल्याला नंबर ऑफ ए संयोग बी मिळतो. म्हणजे आपल्याला समीकरण काय मिळते पाहूया. नंबर ऑफ ए अधिक नंबर ऑफ बी वजा नंबर ऑफ ए छेद बी बरोबर number of A 5, number of B 6, 5 अधिक 6 11 आणि नंबर ऑफ ए छेद बी छेदातले 2 घटक बरोबर 9, म्हणजे नंबर ऑफ ए संयोग बी बरोबर 9 मिळतो. म्हणजे आपल्याला सूत्र मिळालं नंबर ऑफ ए संयोग बी बरोबर एकत्रित घटक कसे मिळतात, तर नंबर ऑफ ए अधिक नंबर ऑफ बी या दोघांची बेरजेमधून नंबर ऑफ ए छेद बी म्हणजे छेदामधले घटक वजा करायचे. ओके, आता पाहूया या ठिकाणी ह्या नियमाचा पडताळा वेन आकृतीवरून पाहूया आपण. नंबर ऑफ ए मध्ये किती घटक आहेत बघा, 1, 2, 3, 4 आणि 5 घटक आहेत. ओके, नंबर ऑफ बीमध्ये किती घटक आहेत? 1, 2, 3, 4, 5, 6 घटक आहेत. ओके. नंबर ऑफ ए संयोग बी, नंबर ऑफ ए संयोग बीमध्ये 9 घटक आहेत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 एकत्रित. मग आता सूत्र आपल्याला मिळालं नंबर ऑफ ए संयोग बी म्हणजे 9 बरोबर नंबर ऑफ ए 5 अधिक नंबर ऑफ बी 6, 6 5 11 वजा नंबर ऑफ ए छेद बी छेदातले 6 आणि 12 2 घटक आहेत, म्हणजे 9 बरोबर 6 5 अधिक 6 वजा 2. ओके. म्हणजे अंतिम सूत्र अतिशय महत्त्वाचं आहे. या ठिकाणी संचातील घटकांची संख्या number of elements in set number of A संयोग बी बरोबर नंबर ऑफ ए अधिक नंबर ऑफ बी वजा नंबर ऑफ ए छेद B. Okay. Number of elements in set, this is a sub point. Let A is equal to, this is example, let A is equal to 3, 6, 9, 12, 4. Okay, there are 5 elements, that means number of A is equal to 5. Okay, let B is equal to 6 in curly bracket 6, 12, 18, 24, 30, 36, 1, 2, 3, 4, 5, 6. Number of B is equal to 6. Okay, number of elements in union and intersection of sets, number of here number of A plus number of B, 5 plus 6 is equal to 11, 5 plus 6 is equal to 11. Okay, this is first. And A union of B is equal to 3, 6, 9, 12, 15, 18, 24, 30, 36. Okay, here 6 and 12 are repeated. Therefore 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9. Okay, there are 9 elements. Number of A union of B, A union of B is equal to 9. This is second. To find A intersection B, A intersection B, here 6 and 12 are common elements, okay, in A and B. Therefore, number of A intersection B is equal to 2. This is third. Number of A and number of B elements in A intersection B are counted twice. Okay. Therefore, number of A plus number of B minus number of A intersection B, that means here 5 plus 6, 11. Okay, 11 minus number of A intersection B 2, 11 minus 2, 9. 9 means here number of A union of B. Okay, from equation first, second and third, we can write the formula we get. Therefore, number of A union of B is equal to number of A plus number of B minus number of A intersection B. Okay, verify this formula given from given Venn diagram. Okay, here number of A is equal to 1, 2, 3, 4, 5. Number of B is equal to 1, 2, 3, 4, 5, 6. Okay, number of A union of B 1, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9. Okay, number of A intersection, number of A intersection of B 1 and 2. Okay, number of A union of B, that means 9 is equal to number of A 5 plus 6. 9 is equal to number of A 5 plus 6 minus 2. Okay, number of A intersection B 2, 6 plus 5 11, 5 plus 6 11 minus 2 is equal to 9 is equal to 9. Okay, then practice set number 1.4, question number first. सराव संच 1.4 मधला प्रश्न पहिला. जर नंबर ऑफ ए बरोबर 15, नंबर ऑफ ए संयोग बी बरोबर 29, नंबर ऑफ ए छेद बी बरोबर 7, तर नंबर ऑफ बी बरोबर किती? या ठिकाणी आपलं सूत्र आहे नंबर ऑफ ए संयोग बी बरोबर नंबर ऑफ ए अधिक नंबर ऑफ बी वजा नंबर ऑफ ए छेद B. Okay, number of A संयोग बी दिलेला आहे. नंबर ऑफ ए संयोग बी 29 बरोबर नंबर ऑफ ए 15 अधिक नंबर ऑफ बी काढायचा आहे, तो तसा ठेवायचा, वजा नंबर ऑफ ए छेद बी 7 घटक दिलेत 29, म्हणून चिन्ह मार्क करायचे 29 बरोबर स्वरूपपद 15मधून 7 गेले 8 उरले अधिक नंबर ऑफ बी आणि मग 29 हा अधिक 8 पलीकडला मग आला वजा 8 बरोबर नंबर ऑफ बी. 29मधून 8 गेले, नंबर ऑफ बी बरोबर 21. ओके, नंबर ऑफ बी म्हणजे बी संचामधील घटकांची संख्या 21. प्रश्न दुसरा आहे, एका वसतिगृहात 125 विद्यार्थी आहेत. त्यापैकी 80 विद्यार्थी चहा घेतात, 60 विद्यार्थी कॉफी घेतात आणि 20 विद्यार्थी चहा व कॉफी हे दोन्ही प्रकारचे पेय घेतात. तर एकही पेय न घेणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या काढा. समजा आपण चहा पिणाऱ्या विद्यार्थ्यांचा संच टी मानला, T for tea, number of tea 80, म्हणजे या ठिकाणी 80 विद्यार्थी चहा पितात, 60 विद्यार्थी कॉफी पितात. कॉफी पिणाऱ्या विद्यार्थ्यांचा संच सी, नंबर ऑफ सी 60. एकूण मुले किती आहेत? 125 विद्यार्थी आहेत, त्यामुळे नंबर ऑफ you बरोबर 125. आता आणि चहा आणि कॉफी दोन्ही पेय पिणारे विद्यार्थी 20 आहेत. इथं 20 विद्यार्थी आहेत दोन्ही पेय पिणारे, म्हणजेच नंबर ऑफ टी छेद सी दोन्ही पिणारे 20 आहेत. सूत्र काय आहे? नंबर ऑफ टी संयोग सी बरोबर नंबर ऑफ टी अधिक नंबर ऑफ सी वजा नंबर ऑफ टी छेद सी. नंबर ऑफ टी 80 अधिक नंबर ऑफ सी 60 वजा नंबर ऑफ टी छेद सी 20. म्हणजे हे चहा पिणारे, कॉफी पिणारे, दोन्ही पिणारे 80 आणि 60 140मधून 20 गेले 120. म्हणजे 120 विद्यार्थ्यांमध्ये चहा पिणारे आहेत, कॉफी पिणारे आहेत आणि दोन्हीही पेये पिणारे आहेत. म्हणजे 125 विद्यार्थ्यापैकी 120 विद्यार्थी एकतर चहा किंवा कॉफी किंवा दोन्ही पितात. मग एकही पेय न पिणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या 125 वजा 120 बरोबर 5 विद्यार्थी एकही पेय पित नाहीत. Okay. Sub question number second, in a hostel there are 125 students, out of which 80 drink tea, 60 drink coffee and 20 drink tea and coffee both. Find the number of students who do not drink tea or coffee. Here let T be the set of students drinking tea and C be the set of students drinking coffee. Okay, that means here number of T is equal to 80 and number of C is equal to 60. Let U be the universal set of all students in the hostel. That means number of U is equal to 125. Okay. Here 20 students drink tea and coffee both. That means number of T intersection C is equal to 20. Okay. From formula, number of T union C is equal to number of T plus number of C minus number of T intersection C, putting value 80, number of T 80 plus number of C 60 minus number of T intersection C 20, 80 plus 60 140 minus 20 120. Okay. In 120 students drink tea, drink coffee and both. Okay. Therefore, number of students who do not drink tea or coffee, number of U minus number of A intersection number of, again listen, number of students who do not drink tea or coffee is equal to number of U minus number of T union of C, 125, number of U 125 minus 120 is equal to 5. Okay. अशा पद्धतीने हा व्हिडिओ जरूर लाईक करा आणि आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांना पाठवून त्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्न करा. धन्यवाद.